प्रधानजी, आता माझं काही खरं नाही.
हम्म
आजही पैजेचा विडा उचलायला कोणीही आलेलं नाही.
खरंय तुमचं महाराज, खरंय. राजकुवरचा पण सुद्धा अवघडच आहे हो.
पण त्याही पेक्षा दुःख हे आहे की आपल्या राज्यात असा एकही तरुण नाही की जो हा पैजेचा विडा उचलेल.
तुम्ही एवढे कष्टी का होता महाराज? दुसराच तर दिवस आहे. मला तर वाटते एखादा एखादा शूरवीर या मोहिमेवर निघाला सुद्धा असेल.
सोडा ए सोडा, अंगाला हात लावू नका, डायरेक्ट महाराजाकडे काम आहे माझं.
सोडा रे त्याला.
मग या शिपुर्ड्याला सांगून ठेवा, चावला तर चौदा इंजेक्शन घ्यावं लागते. मायला तुम्हाला काही मॅनर्स फिनर्स आहेत का नाही? अरे काय लाईन मारितो काय माझ्यावर?
कोण रे तू?
मी सावळ्या कुंभार.
सावळ्या कुंभार म्हणजे गंगीचा नवरा तर नाही?
हा मायला, ह्यो राजा गंगीला कसा काय ओळखितो? मी सर्गात गेल्यावर ओळख झाली का काय यांची?
बोल सावळ्या, गंगीशी भांडून आलास का पुन्हा?
नाही नाही, मी कायला भांडतो, तिनेच धाडला मला इकडं.
येड्यासारखे बडबड करू नको, काय ती पटपट बोल.
ए कशाला वराडतो रे? तुमच्या दरबारात इथं मी पाहुणा आलोय. काय रीतभात आहे का नाही तुम्हाला? काय चहा पाणी पुसाव, काय खायला द्याव, ते राहिलं बाजूला. निस्ती पीर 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 पीर.
प्रधानजी, या माणसाला दरबारचे काही रीतिरिवाज माहीत आहे का नाही?
सावड्या, महाराजांना मुजरा कर.
राम राम ओ महाराज.
काय गाढव माणूस आहे हो हा, निव्वळ दगड आहे दगड.
अहो महाराज, अशिक्षित अडाणी माणूस आहे, बिंडोके. कुंभाराला अक्कल ती काय असणार? आपली जनता आहे, सांभाळून घ्यावं लागतं.
तरी बर इडा ठेवला इथं.
अरे मूर्खा बावळटा, तू काय उचललंस? पैजाचा विडा उचललास तू. दवंडी ऐकले नव्हती काय?
कशाला बॉम्ब आलतो रे टिप्पणीच्या? तीच दवंडी ना, जो पुरुष एका रात्रीत एका खांबावर सात तळाची तांब्या पितळाची माडी बांधल त्याच्याशी राजकन्येचं लगीन होईन.
तो तुमचा दिवाणजी बोंबलत आला होता कुंभारवाड्यात.
हीच दवंडी आणि हाच पैजेचा विडा.
मग बरोबर आहे, मी माझ्या मुलासाठीच ह्यो इडा उचललाय.
अरे दगड्या, तसं झालं नाही तर तुला सुळावर जावं लागेल.
अरे धोंड्या जाऊ दे की, तू कशाला टेन्शन घेतो त्याच?
प्रधानजी, या मूर्ख माणसाचं नाव, गाव, पत्ता सर्व लिहून घ्या. त्यांनी त्याच्या मनानी आणि विचारांनी हा पैजेचा विडा उचललाय असं लेखी घ्या.
ले
आत्ता लिहून घेतो. सांग रे तुझं नाव.
ए अरे तुझ्या महाराजाला माझं माझ्या बायकोचं नाव माहिती ना? सांग ना ए बुठारण्या. हा लिहून घे.
तुझं संपूर्ण नाव सांग. हा,
सावळा आवळा कावळा, राहणार मिथुला नगरी, कुंभाराळी, बंगला नंबर बारा. घालू का तुला वारा?
प्रधानजी, प्रधानजी, हा मूर्ख माणूस आहे, याचा अंगठा घ्या आणि याला जाऊ द्या.
ए बराच चाबरा आहे रे तू, दिसतो तसा नाहीये.
हम्म?
धूर तर घोबडासारखे डोळे आहेत तुझे.
हम्म?
जसं तुम्ही माझ्याकडनं चार शब्द लिहून घेताय तसे माझ्यासाठी पण लिहा चार शब्द. जसा तुमचा माझ्यावर विश्वास नाही तसा माझा बी तुमच्यावर विश्वास नाही.
सावळ्या, अरे ते महाराज आहेत.
अरे मी कुठं त्याला पोतराज म्हणू लागलो, पण लिहून घे म्हणजे घे.
प्रधानजी, अहो या दगडाला सांगून काहीही उपयोग नाही. एक चार ओळी लिहून घ्या आणि जाऊ द्या त्याला.
चल लिहून घे गाय रात्या. लिहून घेणार सावळा आवळा कावळा, लिहून देणार या बुठरण्याचं नाव लिही. लिहून देतो आहे साजी की स्वल्पविराम जर सावळ्या कुंभाराच्या मुलानी स्वल्पविराम एका रात्रीत स्वल्पविराम एका खांबावर स्वल्पविराम सात तळाची स्वल्पविराम तांब्या पितळ्याची माडी जर बांधली स्वल्पविराम तर ह्यो आपली लेक सावळ्या कुंभाराच्या मुलाला देईल. उद्गारवाचक चिन्ह.
सावळ्या, तू एवढा अडाणी गोळा, तुला सही सुद्धा करता येत नाही, तेव्हा स्वल्पविराम उद्गारवाचक कसं काय माहिती रे?
ए पारधान्या, अरे तू काय मला चिल्लर समजितो का काय?
नाही.
अरे लोक फॉरेन रिटर्न असत्या तसा मी स्वर्ग रिटर्न आहे. पार डिग्रीच घेऊन आलो तिकडनं. रंभेनी मला सगळं काही शिकवलेलं आहे. तू फक्त लिहायचं काम कर. ली नंबर एक, सावळ्याचा मुलगा येडाय.
प्रधानजी, अहो काय लिहून घेताय तुम्ही? मुलगा वेडा आहे.
नाही तर काय, मगाशी मी दरबारात आलो आणि मला वागाय बोलायला जमत नव्हतं, तवा तुम्ही धगुर्डे मला काय म्हणले? काय येडा माणूस आहे. जर मी येडा असन तर माझा मुलगा कोण असन?
येडा असेल.
घालू का इडा?
I ए
ली नंबर दोन, सावळ्याचा मुलगा दगड आहे.
काय
मुलगा दगड?
नाही तर काय, मगाशी तुम्ही दोघं शहाणी माणसं मला काय म्हणलात? काय दगड आहे यो माणूस. आणि जर मी दगड असन तर माझं पोरग कोण असन?
दगडच असणार.
हा, तरी सुद्धा माझा मुलगा दगड असला तरी महाराजांनी आपली पोरगी त्याला द्यायची.
हा
आणि अट क्रमांक तीन लिहून घे.
सावळ्याचा मुलगा गाढावे.
मगाशी आपण त्यानं विचार न करता इडा उचलला तेव्हा गाढव म्हणलो की नाही, मग गाढवाचा मुलगा गाढव.
शान आहेस. मग लिव, जरी सावळ्याचं पोरग गाढव असन तरी महाराजांना गाढवाला पोरगी द्यायची. तुझ्या महाराजाची सही घे. त्यांना सही येत नसन तर त्यांचा अंगठा घे, त्याच्यावर राजाची मर्तिका उठव.
मूर्तिका?
मूर्तिका मुद्रिका मुद्रिका काय म्हणता तुम्ही ते उठेव आणि तो कागद माझ्या ताब्यात दे.
प्रधानजी, तो काय म्हणतोय ना ते त्याला देऊन टाका आणि दरबाराच्या बाहेर घालून द्या. माझं डोकं उठवलंय हो यांनी.
हे बेट्या हो, नाही तुमच्या डोक्याला मुंग्या आणल्या तर नाव सावळ्या कुंभार नाही सांगणार स्वतःच. अरे
प्रधानजी, सावळ्या कुंभारानं पैजेचा विडा उचलला. तो जरी मूर्ख माणूस असला तरी सुद्धा आपण सावध राहिलेलं बरं.
हम्म.
तो जर काहीही करू शकला नाही तर मात्र आपली राज्यात नाचक्की होईल.
महाराज, तुम्ही चिंताच सोडून द्या. मी या दोघांना त्याच्या मागावर पाठवतो. चोवीस तास पहारा देतील त्याच्यावर. जा रे.
जी महाराज.
हम्म.
ए जग्या तात्या आबा, पाहिलं काय काय
अरे तुम्हाला सांग सावळ्या काय आहे रे ते?
निस्तेच आकडे वाढविलेत मिशांचे, डोळ्याने दिसत नाही का? अरे विडा यो विडा.
अरे मग खा की बरं का.
अरे यो साधा सुधा विडा नाहीये. तू म्हणजे बिनवातीचा कंदील ते कंदीलच राहिला का रे?
हा. हम्म
अरे ह्यो राजाच्या दरबारातनं पैजेचा इडा उचललाय मी.
हम्म
अरे पर असं कशापायी केलंस बाबा? फुक्का मारशील ना, राजा फासावर देईल.
काय अरे कशामुळे फासावर दिल? बघा माझं पोरग राजाचा पण पुरा करतं का नाही, आणि सात तळाची माडी बांधतय का नाही, आणि राजाच्या लिक्की संगत त्याचं लगीन होतंय का नाही ते बघत राहा. समध्या गावाला जेवण आहे, चूल बंद आवाज आताच देतो बर का. जरा कमी खाये, राजा समोर उग बेकार दिस राज दरबारी बसशील तिथंच हानत. बर निघतो मी, मला टाइम नाहीये. बऱ्याच लोकांना ही गोष्ट सांगायची, ही बातमी सांगायची. कसं आहे, मला बोलायला जास्त आवडत नाही, नाही तर मी बसलो असतो गप्पा मारीत, पण आपल्याला बसणं आणि बोलणं नाही जमत. आनंद ध्यानात निघू का? नाही, माझ्याकडे वेळ असता तर बसलो असतो. निघू का?
निघ निघ. अरे मामा, असा आवळे पुरता कामात गेला की.
अरे अरे या येड्यानं राजाचा इडा उचललाय. आता ह्याला पोर न बाळ आणि नसल्या पोराचं कोणाशी लगीन लावणार आहे?
गंगे, अगं गंगे.
धनी आला का? चला घरात.
अगं काय ग, कुणी तुझं बोलणं ऐकलं तर त्यांना काय वाटन?
काय वाटल?
ह्या बाईला नवरा दिसला की हिचा उत्साह उफाळून येतो. तुझ्या उत्साहाचं कारण जरा आवर आणि मी काय सांगतो ते कान आणि ध्यान देऊन नीट ऐक.
बरं बरं सांगा.
मी राज दरबारात जाऊन पैजेचा इडा उचललेला आहे ह्या बाक, आणि राजाकडून कागद पण लिहून आणलाय. तो आतमध्ये आत गेल्यावर दाखवीन.
अहो असं कशा पायी केलं म्हणते मी? अहो इडाच पाहिजे होता तर मी नाश्ता का बनवून दिला घरी?
अगं असं काय करते गंगे? काल रातच्याला ते नवं गाढव बोललं ना, जा राजाच्या पैजेचा इडा उचल, मी सात तळाची माडी बांधीन म्हणून.
असं कवा म्हणलं गाढव?
मस्करी करू नको गंगे, ते गाढव बोललं म्हणून मी पैजेचा इडा उचलला, नाही तर कुठल्या तरी पानपट्टीचा नाश्ता का उचलला.
<laughs> अहो काय धनी, गाढव कधी बोलत का? तुमचं कसं झालंय, गाढव हुंगतय उकिरडा, <laughs> तुम्हाला दावलाय राजवाडा. अहो तुम्हाला सपान पडला असन.
अरे देवा, आता हिनं पलटी खाल्ली. गंगे आता मेलो मी, राजा मला फासाव देणार. ते नवं गाढव कुठं आहे? आता हा पैजेचा इडा त्याच्या काय तोंडात घालू का? अगं तुला काल रातचं आठवत नाही गंगे?
माझं कसं आहे, लहानपणापासून मला ह्यो आजारच आहे. राती जे करते ना दिसा काय बी आठवत नाही.
म्हणजे तुझ्या म्हाताऱ्यानं फसविलं मला गंगे. फुटक्या डोसक्याचं बोळक माझ्या गळ्यात बांधलं. तुला रात्रीचं काहीच आठवत नाही? कोणत्याच रात्रीचं आठवत नाही? मग बरं आहे, ते मरून दे. मला सांग नव गाढव कुठं आहे?
रातच्याला हितच होत.
मग आता कुठं गेलं?
अहो मला तरी काय माहित धनी.
अरे देवा, आता माझं काही खरं नाही. गाढवाच्या नादानं मी पैजेचा इडा उचलला आणि फसलो. गंगे आता राजा मला फाशी देणार. गंगे आता तुझं काही खरं नाही. गंगे आता तू विधवा होणार. गंगे तुझं उघड कपाळ कसं दिसन गंगे.
गा बसा, उगा नका एवढू, तुम्हाला मारायला लय टाइम आहे अजून. भाकर तुकडा घ्या आधी गिळून आणि मग जा गाढव शोधायला. चला घरात.
आता कैचे येणे जाणे, आता निसताच इडा खाणे.